विवस्त्र अवस्थेत ती रस्त्यावर आली. आठवीच्या मुलीसोबत ऊसाच्या शेतात भयंकर घडलं, सांगली हादरली. सांगलीच्या ईश्वरपूर येथे आठवीमध्ये शिक्षण घेणाऱ्या शाळकरी मुलीवर दोघांनी आळीपाळीने अत्याचार केल्याची धक्कादायक घटना घडली आहे. या प्रकरणी ईश्वरपूर पोलिसांनी सराईत गुन्हेगार रित्विक दिनकर महापुरे आणि आशिष जयवंत खांबे या दोघांना अटक केली आहे. त्यांच्यावर पोक्सो अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पीडिता ही ईश्वरपूर येथील एका शाळेत आठवीमध्ये शिक्षण घेते. पीडिता आईसमवेत ईश्वरपूरमध्ये राहते. मंगळवारी रात्री साडेआठ वाजण्याच्या सुमारास रितिक महापुरे याने पीडितेला फोन करून ईश्वरपूरमधील शिराळा नाक्यावर बोलावून घेतले. त्यानंतर रितिक आणि आशिष या दोघांनी तिला दुचाकीवरून तुळजापूर फाट्यावरील एका ऊसाच्या शेतात नेले. त्या ठिकाणी दोघांनी तिच्यावर आळीपाळीने अत्याचार केले. यावेळी विरोध केल्याने तिला मारहाण करण्यात आली. तसेच अत्याचार केल्यानंतर दोघांनी तिला विवस्त्र अवस्थेत सोडून तिचे कपडे घेऊन घटनास्थळावरून पलायन केले. यानंतर पीडिता ही विवस्त्र अवस्थेत ईश्वरपूरच्या दिशेने चालत जाताना काही जणांना निदर्शनास आले. त्यांनी तिला तातडीने कपडे दिले आणि याबाबत ईश्वरपूर पोलिसांना कल्पना दिली. ईश पोलिसांनी पीडितेला ताब्यात घेतले. तिच्याकडे चौकशी केली असता तिने घडला प्रकार सांगताच हा अत्याचाराचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. या प्रकरणी ईश्वरपूर पोलिसांनी दोघांना अटक केली असून त्यांच्या विरोधात पोक्सो अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलाय. अटक करण्यात आलेल्यांपैकी रितिक हा सराईत गुन्हेगार असून त्याला यापूर्वी मोक्का अंतर्गत कारवाई करण्यात आली होती. तसेच त्याच्याविरुद्ध खून, खुनाचा प्रयत्न, जबरी चोरी अशा प्रकारचे विविध गुन्हे दाखल आहेत.
अशाच अपडेटसाठी एस पी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.